तर हे पहा, येणे आता मोजे घालेले दोघींना बी. काय आमलाय काय उभा आहे. चला तर आता गोणी फोडलेली आहे आणि आता आपल्याला विऱ्या मारायचा आहे. तर पुन्हा एकदा आपल्या अवी या YouTube चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता दुपारचे 2 वाजलेले आहे आणि आज व्हिडिओ काढायला सुद्धा आपल्याला टाईमच झालेला आहे, कारण आपण सकाळी आपली बाजरी होती तर आपण त्याच्यामध्ये वखर धरले होते, त्याच्यामुळं आपल्याला टाईम झाला. तर हे आपण दोन म्हणजे याला वखर बी म्हणतात आणि कोळपे म्हणतात काही काही जण, तर आमच्या इकडे याला वखरच म्हणतात. तर आपण त्याला वखर बी मारलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण त्याला नंतर बाजरी निसल्यानंतर आपण त्याला खालून पाणी देणार आहे, त्याच्यामुळं आपण दांड बी पाडलेला आहे. तर त्याच्यामुळं टाईम झाला आहे व्हिडिओ काढायला. आणि काल आपला व्हिडिओ बी नाही आला, कारण की काल आपण ही आपली सगळी कपाशी उपटून टाकलेली आहे. तर आपण हिला ट्रॅक्टरना उपटीला आहे, हाताने नाही उपटली, कारण एवढी उपटाला भरपूर होती, त्याच्यामुळं आपण ट्रॅक्टरनाच उपटून घेतलेली आहे ही सगळी. आणि ऊन बी भरपूर पडलेलं आहे. आणि इकडं आपला शंभू खेळू राहिला. का रे, काय करतो? हा, आणि इकडं यांचं मोबाईल पाहायचं चालू आहे.
बाय दोस्तों.
इकडं सोनपापडी मोबाईल पाहू राहिली.
हाय दोस्तों, बाय.
तर ह्यो आपला MP का लडका आहे. तर चला मित्रांनो, आता आपल्याला जायचं आहे वावरामध्ये, कारण आपलं काल बोरचं वायर जळलं आहे, तर त्याला आपल्याला नीट जोडायचं आहे. तर चला आता आपण चला तर आपण आता बोरवर आलेलो आहे आणि काल रात्री आपलं वायर जळून गेलं. तर ही केबल पट्टी होतं खाली बोरकडं जाणारं वायर, तर ते जळून गेलेलं आहे आणि आपल्याला आता त्याला जॉईंट द्यावा लागेल. इकडे एक पडेल आहे. चला तर मित्रांनो, आता आपण जॉईंट दिलेला आहे आणि आता आपण आलो आहे आपल्या हरभऱ्याच्या वावरात.
एवढं हरभरा आहे. आणि इकडं आपलं भाजी खुडाचं बी चालू आहे. वहिनी आणि कविता इकडं भाजी खुडू राहिल्या. कस काय आंबे माहीत नाही हा. तर हे पहा, येणे आता मोजे घालेले दोघी नवी. काय आमलाय काय?
मग हे वाला बोट फुटले. काय म्हणते
किती कुरडी?
ते तिकडे एक गमी.
तर आता इकडे एक गबीला कुडेला आणि इकडे एक आहे म्हणत्या. तर आता हे भाजीचं काय करायचं आहे नेमकं?
खायची आहे काय?
म्हणजे याला नेमकं आता कसं वाळू घालायची का काय?
आता वाळू घालायची याला, मग याची वाळल्याच नंतर हे करायचं, त्याची चोळायची हातावर.
काय थोडं सांगा माहिती.
आता ही भाजी आहे ना, तिला वाळू घालायचं 1-2 दिवस, मग चांगली वाळली का मग तिला त्याचे काड्या आहे की सगळ्या काढून टाकायच्या आणि एका याच्यात मस्त भरून ठेवायची. मग सीझनला चांगलं राहते. आता सीझन गेलेच ना, हाफ सीझनला आपल्याला थोडीच ही भाजी खायला भेटणार आहे. मग त्याच्यानंतर आपल्याला ही भाजी खायला त्याचा आनंद नाही भेटणार ना नंतर.
कधी? उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात नाही, पावसाळ्यात.
पावसाळ्यात खाते गेला?
मग पावसाळ्यात मग त्याच्यात चिंचा वगैरे टाकून मस्त भाजी लागते.
हा का?
मग आता खुडून ठेवली म्हणजे मग भर राहते. आता ही 8-10 दिवसानंतर खुडायला बी राहणार नाही, घाटे लागल्यावर.
नाही का? तर मित्रांनो, याला आता घाटे लागत आहे
हे काय इकडे लागले ना, चांगलं लागले.
आणि आंबी भरपूर आहे आता, त्याच्यामुळं आता यांचं भाजी खुडत चालू आहे. आणि किती वाजता आलं?
1 घंटा झाला.
तर मित्रांनो, यांनी सकाळपासून एवढी एकच घंटा आला.
एकच घंटा झाला. हा, सकाळपासून तुम्ही काय माझ्या
तर एवढी भाजी खुडलेली आहे आणि अजून एक एवढंच गमील तिकडं भरेल आहे म्हणते.
एक अजून एक गमी तिकडे टाकेल. हाय म्हणते नाही हायच.
आहे का?
मग त्याला शेंडा शेंडा खुडा लागतो.
तर मित्रांनो, हे पहा कसे खुडू राहिल्या, तुम्हाला दाखवतो.
काय माहिती किती गवी.
म्हणजे फक्त वरचे शेंडे शेंडे काढी द्या. चला तर आता आम्ही घरी चाललेलो आहे आणि आता यांना लई भुका लागलेला आहे. आणि इकडे शंभू मध्येच उभा आहे. शंभू, तर आता शंभू पाहू राहिला. चाल रे.
काय करते?
तर आता आम्ही चाललेलो आहे घरी, शंभू आणि आम्ही.
हा, दोघ मिले.
चला तर मित्रांनो, आपण आता वावरात आलतो आणि आता हे स्प्रिंकलर जोडलेलं आहे आणि आपण हे सकाळी वखर मारून दांड बी मारलेला आहे आणि याला आता आपल्याला विर्या टाकायचा आहे आपल्या बाजरीला. तर आता तिकडं विर्याची गोणी आहे. आता याची आपल्याला शिलाई काढावं लागेल नाही का?
उलटी झाली.
दर्शी नीट बोल रे, रेकॉर्डिंग. तर आता आम्ही बिलेट नव्हतं आणलं, त्याच्यामुळं आता इकडं दगडां चालू आहे.
शिलाईच काय ना.
चला तर आता गोणी फोडलेली आहे आणि आता आपल्याला विर्या मारायचा आहे.
डायरेक्ट फुकणार.
नाही, डायरेक्ट नको, धरतो मोबाईल. चला तर आपण आता विर्या घेऊ बादली. आणि आपण वखरी बाजरी टाकेली, त्याच्यामुळे आपल्याला आता ह्यो सरी सरीनच टाकायचा आहे. एवढी सरी ऊस तर काढीत राहा.
सरी आड सरी.
चला तर मित्रांनो, आता संध्याकाळ झालेली आहे आणि आपण आत्ताच आपलं पूर्ण पाणी मारत झालेलं आहे. आणि आज मिस्त्रीनं त्यांनी आपल्या इकडली एक रूम प्लास्टर केली, पूर्ण एक रूम, आणि आता तिकडली एक बाकी आहे. आणि म्हणजे पलीकडची एक झाली म्हणजे आपली वरचं पूर्ण काम होऊन जाईल. पूर्ण नाही होणार माझे तरी. आणि इकडली तर आज एक झालेली आहे आणि पुढचं आपलं राहिलेलं आहे बाकीचं. बाकी वरती सगळं काम झालेलं आहे आपलं. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, कारण की टाईम बी भरपूर झालेला आहे आणि आता आपल्याला घरी जायचं आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो.